नमस्कार तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चाललो आहोत shikhar shinganapur येथील महादेव मंदिर पाहण्यासाठी. shikhar shinganapur फलटणपासून सुमारे तीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. आता हा जो पाली मार्ग आहे येथूनच आपल्याला वरती जायचं आहे. मंदिराकडे जाताना आपल्याला बरीच लहान लहान दुकाने पाहण्यासाठी मिळतात. तर मित्रांनो, हेच आहे मुख्य मंदिर. मित्रांनो, तुम्हाला हे मंदिर कसे वाटले हे मला कमेंटद्वारे सांगा. तर मित्रांनो, इथून तुम्ही वरती जाऊन पूर्ण गावाचा परिसर अगदी सहजपणे पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचू द्यात. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.